एकविरा माते की.
आज वाढदिवसानिमित्त आज आई एकविरेच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि आईनी नक्कीच आईचा आशीर्वाद पाठीशी असणार आहे आणि आजपासून आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ज्या पदाधिकाऱ्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आपले वारीस आहेत, त्यांच्या बाळासाहेब आंबेडकर त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे, जे समाजामध्ये, मावळमध्ये आणि देशामध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते खूप मोठे आहेत, पण त्याच्यातला खारीचा वाटा जो असतो तो उचलण्याचं काम मी आज करणार आहे. आणि माझ्या पाठी माझी सामान्य जनता, महिला वर्ग हा खूप प्रमाणात आहे आणि नक्कीच देवीला एकच मागणं आहे की जशी तू राक्षसांशी लढलेली आहे ती शक्ती माझ्यामध्ये दे आणि नक्कीच यशस्वी भव हा जो आशीर्वाद जो आज मी तिच्या पुढे गाराणं गायलेला आहे, साकडं घातलेलं आहे, ते पूर्ण करावी हीच इच्छा आहे.
तुमचं चिन्ह कोणतं आहे, तुम्ही कोणत्या पक्षातर्फे उमेदवार आहात आणि कोणत्या मतदारसंघात?
नक्कीच मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षातून आहे आणि जो प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी जो विश्वास दिलेला आहे आणि त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली आणि पदाधिकाऱ्यांखाली जो मावळचा लोकसभा आहे त्याच्या उमेदवारी मला दिलेली आहे आणि माझं जे चिन्ह जे आहे, माझी जी निशाणी आहे ती रिक्षा भेटलेली आहे. ती सर्व सामान्य लोकांची गरज आहे आणि नक्कीच लोक मला त्याच्यामध्ये बघण्यासाठी आणि रिक्षाचा जो प्रवास आहे तो सुखकारक आणि समाधानकारक होईल ही मी नक्कीच त्यांना आशा देते आणि धन्यवाद.
आवाज आहे माधवीताईंचा.
माधवीताई आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा.